भारतीय हवाई दलाचा आज चौऱ्याऐंशीवा स्थापना दिन, पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. मुंबईत उद्या बँड पथक आणि शिबिराचं आयोजन. भारतीय सेना कुठल्याही आव्हानाचा सामना करण्यासाठी सज्ज, पश्चिम सरहद्दीचा सुरक्षा आढावा घेतल्यानंतर राजनाथ सिंह यांनी केला विश्वास. जम्मू काश्मीरमधल्या सोफिया इथं पोलीस चौकीवर दहशतवादी हल्ला, एक जवान शहीद तर एक पोलीस जखमी. गोव्यामध्ये पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या ब्रिक्स परिषदेत भारत दहशतवादाचा मुद्दा प्रामुख्यानं मांडणार, परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव अमर सिन्हा यांनी केलं स्पष्ट. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेला सुरुवात. धूरमुक्तीचा उद्देश एक्क्याण्णव लाख एलपीजी जोडण्या देणार. कोणत्याही राजकीय पक्षांना निवडणूक प्रचारासाठी सार्वजनिक निधी आणि संपत्तीचा दुरुपयोग करता येणार नाही, निवडणूक आयोगाचे राजकीय पक्षांना निर्देश. न्यायमूर्ती राजेंद्र लोढा समितीच्या शिफारशींसंदर्भातल्या याचिकेवरची पुढली सुनावणी सतरा ऑक्टोबरला सर्वोच्च न्यायालयात होणार. रस्ते आणि पदपथांवरील अनधिकृत प्रार्थनास्थळांवर नोव्हेंबर दोन हजार सतरापर्यंत कारवाई करण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगानं मुंबई महापालिका चारशे ब्याऐंशी प्रार्थनास्थळांवर कारवाई करणार. हाजी अली दर्गा महिला प्रवेशाबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालयानं वाढवली सतरा ऑक्टोबरपर्यंत स्थगिती. विवाह झाल्यानंतर मुलाला माता-पित्यांपासून वेगळं करण्याचे प्रयत्न केल्यास किंवा त्याच्यावर दबाव टाकल्यास पती घटस्फोट घेऊ शकतो, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. राज्य सरकारची पाच वर्ष पूर्ण होण्यापूर्वी वीस हजार गावं कायमची दुष्काळमुक्त होतील, मुख्यमंत्र्यांनी हिंगोलीत शेतकरी मेळाव्यात दिली ग्वाही.